नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. पवन नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी सौ अर्चना सागर काळे व व्हाईस चेअरमनपदी दत्तात्रय लक्ष्मण डोळसे यांची निवड झाल्यानंतर पतसंस्थेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संचालक किरण धारक, मनोज क्षीरसागर, निशिकांत शिंदे, प्रसाद शिंदे, बाळासाहेब हुच्चे, संजय धोकरिया, आशा चौरे, अभय काळे, सागर काळे, दीपक भागवत, कविता डोळसे, अमृता शिंदे आदी जण उपस्थित होते. निवडीनंतर बोलताना नूतन चेअरमन सौ अर्चना काळे म्हणाल्या की पवन नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालकांच्या एकत्रित प्रयत्नानं आज पतसंस्था प्रगतीपथावर आहे. पतसंस्थेच्या विविध योजनांच्या माध्यमातून उत्तुंग भरारी घेत सर्वसामान्य उद्योजक यांना माफक दरात कर्ज उपलब्ध करून देत त्यांची प्रगती साधली जात आहे. सभासदांच्या हिताचे निर्णय घेऊन ठेवीदारांना आकर्षक व्याजदर मिळत आहे. पतसंस्थेच्या चांगल्या कारभारामुळे सर्वांचा दिवसेंदिवस विश्वास वाढतोय. सर्वांच्या सहकार्यानं आपल्यावर चेअरमन पदाची जबाबदारी सोपवली, ती सर्वांना बरोबर घेऊन पार पाडू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. याप्रसंगी प्रसाद शिंदे पतसंस्थेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांची त्यांनी माहिती दिली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.